दरबार त्याचा पाहिला ज्यांनी तो सांगाया कोणी नसे अवनी. दरबार त्याचा पाहिला ज्यांनी तो सांगाया कोणी नसे अवनी. कामठ्यासी निमित्त करोनी सांगे आपुल्या जाती घेऊनी, सांगे आपुल्या जाती घेऊनी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जीवन जगत असताना आपण बोलावं कसं, आपलं बोलणं कसं असावं, हे आपण या लीळाचरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. एका लीळेच्या माध्यमातूनच जाणून घेणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला आध्यात्मिक तत्वज्ञानासोबतच आपल्याला व्यवहारिक जीवनशैलीसुद्धा आपल्याला लीळाचरित्र ग्रंथाच्या माध्यमातून सांगून ठेवलेली आहे. त्या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला अनमोल संदेश स्वामींनी दिलेले आहेत आणि ते कशा प्रकारे दिलेले आहेत ती लीळा आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. आपण हे जीवन जगत असताना आपलं बोलणं कसं असावं, आपले शब्द कसे असावेत. अहो, बोलताना माणसाने खूप विचार करून बोलावं. बोलल्याच्या नंतर विचार करणं हे चुकीचं आहे. बोलून विचार न करता बोलण्याच्या आधी विचार करावा, कारण बोलताना आपण खूप काही काही बोलून जातो, पण एकदा का ते शब्द ते बोलणं आपलं होऊन जातं तेव्हा ते परत वापस येत नाही. बोललेले शब्द वापस येत नाहीत, म्हणून शब्दात सामर्थ्य अति आहे. म्हणूनच या शब्दाची गौरवपूजा करू, म्हणून या शब्दाची गौरवपूजा केली जाते. देवाने माणसाला विचार करण्याची क्षमता दिली आणि त्याचबरोबर अभिव्यक्त होण्यासाठी शब्दशक्ती बहाल केली. या शब्दाचे महत्त्व अपार आहे. एखादा शब्द विचार यथार्थपणे व्यक्त होण्यासाठी कसा कधी वापरावा यावर त्याचे सर्व सामर्थ्य अवलंबून असते. आणि त्यावेळेस मला आणि अशा प्रकारे बोलता वेळेस आपण विचार करावा. बोलून गेल्याच्या नंतर विचार करून काहीही फायदा होत नाही. बोललेले जे शब्द असतात ते शब्द वापस येत नाहीत, म्हणून त्या शब्दाला स्वामी म्हणतात शब्दात सामर्थ्य अति आहे. हे शब्द अहो पक्वानात 6 रस, पण शब्दात शांत रसासह 10 रस आहेत. आणि ईश्वराच्या शब्दात ब्रह्मरस असतो आणि त्याच्या आणि त्यांच्या शब्दांना शब्दब्रह्म म्हणतात. डाळिंबाच्या दाण्यासारखे ते पारस्पर्शित असतात आणि शब्द रसवंतीने ओथंबलेले शब्द देवपीचे चालतात. ते फुलासारखे व वज्राहून कठोर असतात. शब्दांना गंध असतो, सुगंध आहे, त्यात आग आहे आणि प्रेमही आहे. शब्द हे पदार्थासारखे कडू, आंबट, खारट, तिखट असतात आणि ते वृक्षही असतात. त्यामुळे शब्द हे जपून वापरावे. आपलं बोलणं हे आपण बोलण्याच्या आधी विचार करून जपून बोलावं. त्यावर मला एक गोष्ट आठवते. एक राजा असतो, त्याला रात्री स्वप्न पडते. त्या स्वप्नामध्ये त्या राजाला दिसतं की त्याचे सर्व दाते तुटलेले आहेत आणि एकच दात शिल्लक राहिलेला आहे. राजा सकाळी उठतो, त्याला भयंकर भीती वाटते, मला असं स्वप्न का पडलं, काय अर्थ असेल या स्वप्नाचा. तेव्हा ज्याला हे स्वप्नाचा अर्थ कळतो का, तेव्हा त्या माणसाला तिथे बोलवण्यात येतं आणि ते आल्याच्या नंतर तो स्वप्नाचा अर्थ सांगतो आणि महाराजाला म्हणतो, त्या राजाला म्हणतो, महाराज याचा अर्थ असा आहे की तुमच्या जवळचे जे तुमचे नातेवाईक आहेत, जे तुमचे जवळचे जे जवळीक माणसं आहेत, तुमचे जिव्हाळ्याचे माणसं आहेत, ते सगळे मरणार आहेत आणि तुम्ही एकटेच जिवंत राहणार आहेत. इथे या माणसाचे बोलण्याचे शब्द चुकले. या माणसाने बोलता वेळी थोडा किंचितही विचार केला नाही आणि हे स्वप्न खूप वाईट आहे असं सांगून तो मोकळा होतो. आणि हे शब्द ऐकल्याबरोबर त्या राजाला भयंकर असा राग येतो आणि तो त्याला डायरेक्ट कारागृहात टाकून देतो, त्याला बंदिस्त करतो. त्याच्या बोलण्याची पद्धत, त्याच्या बोलण्याचे शब्द हे चुकीचे होते आणि दुसऱ्या माणसाला बोलवण्यात येतं. तेव्हा तो माणूस दुसऱ्या ज्या व्यक्तीला बोलवण्यात येतं तो थोडा हुशार असतो. तो आता या स्वप्न ऐकल्याच्या नंतर तो विचार करतो, आता काय बोलावं, काय सांगावं राजाला. तेव्हा तो म्हणतो, राजेसाहेब स्वप्न खूप छान आहे, स्वप्न खूप छान आहे, पण तुमचं आयुष्य हे दीर्घ आयुष्य आहे आणि तुमच्या जवळच्या स्नेहाच्या लोकांपेक्षा तुम्ही जास्त दिवस जगणार आहेत. तेव्हा त्या राजाने त्या व्यक्तीचा पूजा पुरस्कार केला, त्यांना धन्यवाद केला, त्याला धन देऊन खुश केलं. अशा प्रकारे इतकं सामर्थ्य या शब्दामध्ये आहे, म्हणून विचार करून बोलावं अशी शिकवण स्वामींनी सुद्धा आपल्याला लीळा चरित्राच्या माध्यमातून दिलेली आहे. ही गोष्ट आपल्याला शिकवते आपली भाषा कशी असावी, आपलं बोलणं कसं असावं, आपले शब्द कसे असावेत. शब्द तेच होतं, उत्तरही तेच होतं, पण बोलण्याची पद्धत ही विचारपूर्वक होती. ही बोलण्याची पद्धत ही विवेकी पद्धत होती आणि या विवेकी पद्धतीमुळेच त्या माणसाचा तिथे पूजा पुरस्कार झालेला आहे. म्हणून बोलण्याआधी विचार करावा, बोलण्याच्या नंतर विचार करून काहीच फायदा होत नाही. अहो, फुलातून गंध येतो, सुगंध वाहतो, पण शब्दातून चांगल्या वाईट भावना वाहत असतात. तो जसा असतो, जो ज्या प्रकारे बोलतो, जो ज्या प्रकारे शब्द वापरतो, तसाच त्याला त्याच्यावर परिणाम त्याच्या जीवनशैलीवर पडत असतो. म्हणून स्वामी एका सूत्रातून म्हणतात, महात्म्याने प्रिय वक्ती व्हावे. महात्म्याने आपण कोणाला संवाद साधताना गोड शब्द वापरावे. आपण कसं बोलावं हे एक तो पुढचा माणूस कसाही असो, पण आपलं बोलणं, आपले शब्द हे चांगले असावे. विद्यावंत निवारणे भट्टा कोपने या लीळेतून आपल्याला स्वामींनी आपले शब्द आपण कसे वापरावे, आपण कोणाशी कसं बोलावं ते आपल्याला सांगितलेलं आहे. एके दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना उद्याचा पूजावसर झाला होता. गोसावी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विहरणावरून आलेले होते. मग विहरण सगळं होऊन स्वामी मठामध्ये आले होते. मठासी बीजे गोसावे स्वामींनी केलेलं होतं. तेव्हा स्वामींच्या श्रीमुकुटावर चंदनाचा टिळाही लावलेला होता, अक्षताही होत्या. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भट्टोबासाला म्हणतात, वानर्या तुम्ही तो दरवाजा लोटून या. तेव्हा भट्टोबास तिथे दरवाजा लोटण्यासाठी, तो दरवाजा लोटून घेण्यासाठी बाहेर येतात. तेव्हा तिथे एक विद्यावंत म्हणजे अन्य राहटीचा साधू आलेला असतो आणि तो दरवाजावर काठीने हाणतो आणि गायला लागतो. तेव्हा स्वामीचे बाहेरल्या ओट्यावर आसन होतं. तेव्हा तो विद्यावंत आपल्या दारावर आले आणि दाराला, त्या दरवाजाला, त्या दांडीला असं वाजवलं आणि गाऊ लागला. तेव्हा सर्वज्ञ म्हटले, वानर्या त्यांना पाठवून द्या. तेव्हा भट्टोबास तिथं आले आणि त्यांना म्हणतात, काही झाली या टोलगी अशी, विद्यावंत होऊन सुद्धा गावंडी येथं काही कोणी दानी असे, जा बरं ते. तेव्हा ते गेला होता, पण भट्टोबासाने इथे वाईट शब्दाचा उच्चार त्या संन्यासासाठी केलेला होता, त्या साधूसाठी केलेला होता, त्या विद्यावंतासाठी केलेला होता. आणि तेव्हाही मायमाऊली परब्रह्म परमेश्वर भट्टोबासांना उद्देशून म्हणतात, काय म्हणतात भट्ट ते नागदेव भट्टोबास स्वामींजवळ आले. मग सर्वज्ञ त्यांना म्हणतात, मग देव त्यांना म्हणतात, हांगा तुमते येथोने.
फक्त पाठवून द्यायला पाठविलं होतं आणि तुम्ही त्यांना काय बोललात, तुम्ही कशा प्रकारचे शब्द त्यांना वापरले, तुम्ही काय म्हणलेत त्याला? टोलगी. ही कसली भाषा आहे, हे कसलं बोलणं आहे, कसले शब्द आहेत, हे काय महात्म्याचे बोलणे आहे, ही काय महात्म्याची वाणी आहे का, ते काय महात्मा नव्हेसी काय? अहो, महात्म्यांना असं बोलणं शोभत नाही. तेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून एक सूत्र जन्माला आलं आणि स्वामी म्हणतात, महात्मेने प्रियवक्ती व्हावे की. आणि तुम्ही असंही म्हणता की इथं काही कोणी दानी असे, इथं दानी नसे तर असे तो कवन ठाई, असे इथं दानी नाही तर मग कुठे असेल दुसरा दानी, इथे दानी नसेल तर कोणी ठाई दानी असेल. तेव्हा सर्वज्ञ म्हणतात, वानर्या, तुम्ही परमेश्वराची प्रवृत्ती भंगू न द्यावी, परमेश्वराची ही प्रवृत्ती तुम्ही भंगू न द्यावी, ईश्वराला तुम्ही नाराज होईल असे कार्य करू नका, असे शब्द वापरू नका, असं बोलू नका. आणि जे परमेश्वराचे साधनवंत आहेत, जे परमेश्वराचे परमेश्वर परायणाची मनोवृत्ती सुद्धा तुमच्या बोलण्याने, तुमच्या वागण्याने, तुमच्या कार्याने भंगू नये, त्यांचे मने दुखू नये, अशी शिकवण स्वामींनी या लीळाचरित्रातून भट्टोबासाच्या माध्यमातून आपल्या भक्तिजनाला दिलेली आहे. कोणी कसाही असो, पण कोणाच्याही धर्माला, कोणाच्याही जातीला, कोणाच्याही कर्माला नावं ठेवू नका. कुणी काहीही करो, पण आपली भाषा, आपले शब्द हे योग्य असावे, आपले बोलणं हे योग्य असावे. बोलण्याआधी आपण विचार करून बोलावं, अशी शिकवण स्वामींनी या लीळाच्या माध्यमातून दिलेली आहे. तर ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.